येऊन सल्ले देतात, दुर्गंध आपल्यामध्ये घालतात आणि काही काही लोक त्याला बळी पडतात. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य की आपल्यामधून कुणाचे सल्ले घ्यायचे देव तिथं सांगत की चांगला मित्र शोधा आणि चांगला मित्र फक्त प्रभू येशू आहे आणि देवाचं वचन आहे. म्हणा देवाचं वचन. तुम्हाला कुठली मित्रता पाहिजे? तुमचा मित्र तुमच्या सोबत आहे, तुमचा मित्र तुमच्या हातात आहे. कुठे बी चालता, उठता, बसता, तुम्हाला वाचता बी येत नसेल तर सांगितलेलं डोक्यात घेऊन विचार करून एकांतमध्ये देवाला बोलत राहा. प्रभू येशू मी काय करू, प्रभू येशू माझं हे जीवन उदास झालेलं आहे, प्रभू येशू तू माझा मित्र आहे, तू माझा दोस्त आहे, मला मार्गदर्शन कर. तो जिवंत देव आहे, त्या मित्राचा सल्ला घ्या. शैतान कुणाच्या बी द्वारे फसवू शकतो. आज आपण विचार करतो प्रार्थना करायचा, आपण निर्णय घेतो की मी आज मी उपवास करणार, आज मी घरी बसणार, पालकाने सांगितले मी उपवास करून देवाकडे प्रार्थना करणार, की लगेच एक मित्र करतो, अरे कुठं आहेस तू? आपण बसायचं त्याला कळालं की शैतान तिकडे काम करणार, त्याला माहिती की आज हा उपवासात जाणार आहे, आज प्रार्थनेला बसणार आहे, आज याने निर्णय घेतला की मी एक तास तर बायबल वाचणार आहे, की लगेच तिकडून दुष्ट दुर्जन मित्र फोन करतो, कुठं आहेस, ये चौकात, मी पाचतो आज तुला. काय म्हणतो तिथून, कुठं आहेस, पैसे नसतील ना, ये रे मीच आज माझ्यातर्फे. हालेलुया. की लगेच दुर्जनाचं ऐकून तो आपला एक तास बायबल वाचायचा प्लॅनिंग रद्द, उपासात बसायचा प्लॅनिंग रद्द, प्रार्थनेत बसायचा प्लॅनिंग रद्द, आणि आपण तिथं चेस करत बसतो. हे दुष्ट मित्र. हालेलुया. आणि असं जर वागत राहिलो तर आपला जो सुगंध आहे तो येणार नाही, जो देवाला पाहिजे एका कुमारीसारखा येणार नाही, तर बाईसारखा येतो. बाईमध्ये कुमारीमध्ये काय फरक आहे? बाईमधील कुमारीमध्ये देवाला कुमारी पाहिजे, ज्याला कोणी हात लावलेला नाही
पवित्र, अतिपवित्र.
त्याला पवित्र म्हटलेला आहे. कुमारीचा अर्थ पवित्र. ती फक्त ती कुमारी कुणाची होणार? आपल्या नवऱ्याचीच होणार. तसं देव पण म्हणतो की तुम्ही पण जर माझ्या ईश्वर देवात म्हणतो की माझ्या पुत्रावर तुम्ही विश्वास ठेवलाय, पुत्राची तुम्ही वधू होणार आहे, बायको होणार आहे, तर तुम्ही पण स्वतःला वधू सारखं ठेवा, कुमारी सारखं ठेवा. चार वेळ विचार करायचे आणि इकडे येऊन लग्न डिसेंबर मध्ये दुसऱ्या सोबत करायचं. ती कुमारी राहिली का? ती बाई झाली. काय म्हणते त्याला? बाईमधील कुमारीमध्ये फरक काय आहे की फक्त नवराच तिला हात लावू शकतो, नवऱ्याच्या व्यतिरिक्त ती कुणाला आपलं शरीर देणार नाही. त्याला म्हणते कुमारी. आपल्या स्वतःला जपणं, आपल्या शरीराची निगा राखणं आणि म्हटलं पाहिजे हे शरीर देवाचं आहे, हे शरीर माझ्या नवऱ्याचं आहे, हे शरीर नवऱ्या नाही म्हटलं पाहिजे, हे शरीर माझ्या बायकोचं आहे, हे शरीर देवाचं पवित्र आत्म्याचं मंदिर आहे, मी कुणाला हे शरीर वाटणार नाही. करिंथ तीन सोळा एकदा वाचा. त्या मंदिराला तुम्ही कुठं जाऊन ठेवताय, त्या मंदिराला कुठं वाट लावताय, त्याची विल्हेवाट लावताय. हालेलुया, प्रेज the Lord. समजतंय किती जणांना वचन?
तुम्ही देवाचे तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुम्हामध्ये देवाचा आत्मा वास करतो, हे तुम्हाला ठाऊक नाही काय?
लक्ष देऊन. हा हा हम्म हालेलुया. ज्या दिवशी तुम्ही येशूवर विश्वास ठेवता त्याच दिवशी तुम्हाला पवित्र आत्मा भेटलेला आहे. म्हणा भेटलेला आहे. ज्याला पवित्र आत्मा माहित नाही, ज्याला येशू माहित नाही, तो व्यक्ती ही तर कधीच येणार नाही. ध्यानात ठेवा.